तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल इथं एक फरक पास झाला, त्यामुळं त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन मित्रांनो. आणि काल जो हा एक फरक पास झाला त्यावरून मित्रांनो आजचा ओपन हा प्रिंट होणार म्हणजे होणार मित्रांनो. ओपन हे बंद आहे पण आज प्रिंट होणार मित्रांनो. कारण का तर काल देखील मी फरक इथं दोन फरक दिलो होतो, एक एकचा फरक आणि दुसरा तीनचा फरक, कारण लाईन ट्रिकच त्या पद्धतीने इथं चालू आहे. एक लाईन वगळतोय म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये धरत असताना देखील आणि पाचव्या राऊंडमध्ये धरत असताना देखील जे पाच राऊंड आहे ते चौथ्या राऊंडवरच समाप्त करतोय आणि एका ठिकाणी पाच पाच राऊंड पूर्णपणे देतोय. या पद्धतीनं तर चालू आहेच, पण त्याच्याबरोबर उलट आणि सुलट देखील ही लाईन ट्रिक चालू आहे मित्रांनो इथं. त्यामुळं ओपन हे दोन आज देखील धरावं लागणार आहेत, पण एक ओपन हा दोन नंबरचा राहील आणि एक ओपन जो आहे मेन तो एक नंबरसाठी ठेवला जाईल मित्रांनो. आणि दोन्ही देखील ओपन बंदच आहेत मित्रांनो, दोन्ही ओपन बंद आहेत, त्यामुळे दोनपैकी एक ओपन हा इथं आज प्रिंट होणार आहे. ह्या दोन ओपनापैकी एका ओपनसाठी चॅलेंज राहील मित्रांनो, आज ओपन हा आज प्रिंट होणारच. तर बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने इथं चालणार आहे. तर बघा हा एक फरक आणि हा बेरीज सात, एक सातचा फरक सहा चालतोय, तर हा ओपन चालतोय सहाचा. त्यानंतर हा नऊ फरक आणि हा नऊ बेरीज यांचा फरक चालतोय दहा, तर हा सहा नंतर ओपन चालतोय दहा. तर यानंतर हा सहा फरक सहा बेरीज यांचा फरक चालतोय दहा, तर याच्यानंतर हा ओपन चालतोय दहा. त्यानंतर हा सहा फरक आणि हा एक बेरीज सहा एकचा फरक चालतोय पाच, तर हा ओपन चालतोय पाच. त्यानंतर हा दोन फरक आणि हा चार बेरीज दोन चारचा फरक चालतोय दोन, तर हा इथं आज ओपन चालायला पाहिजे दोन. हा दोन ओपन तर झाला मित्रांनो, पण हा पाचव्या राऊंडमध्ये झाला. आता पाचव्या राऊंडमध्येच मित्रांनो परत बघा ओपन, हा छक्का ओपन आणि हा दोन बेरीज सहा दोनचा फरक सहा चालतोय, तर हा ओपन सहा चालतोय. हा सत्ता ओपन सात बेरीज यांचा फरक दहा चालतोय, तर हा दशा ओपन चालतोय. हा चौका ओपन चार बेरीज यांचा फरक दहा, तर हा ओपन दहाच चालतोय. हा पाच ओपन दहा बेरीज पाच दहाचा फरक पाच चालतोय, तर हा ओपन पाचच चालतोय. हा सात ओपन आणि पाच बेरीज यांचा फरक आठ, तर हा ओपन इथं आठ चालायला पाहिजे. आता बघा मित्रांनो पाचव्या राऊंडवर इथं मी तुम्हाला धुरी पण दाखवलं, अठ्ठा पण दाखवलं. यातला अठ्ठाच मी का फायनल करतोय तर त्याला कारण देखील त्या पद्धतीने आहे मित्रांनो. एक राऊंड हा इथून स्टार्ट करतोय, इथंपर्यंत चौथ्या राऊंडमध्ये चालतोय. दुसरा राऊंड इथून स्टार्ट करतोय आणि आज इथं एंड करणार आहे. त्यामुळं मी हा राऊंड ह्या इथून इथंपर्यंत जर धरलं तर हे पाच राऊंड होतात, पण पाच राऊंडपैकी एक राऊंड तो करतोय ह्या चार अंकांचा एक राऊंड करतोय आणि एक ट्रिक चालू आहे ती ह्या चार अंकांची एक ट्रिक चालू आहे ह्यात, ह्या पद्धतीनं चालू आहे. कारण आता इथं दोन फरक मी द्यायचं कारण काय बघा मित्रांनो, कोणत्या पद्धतीनं चालू आहे.
का इथं दोन फरक धरावं लागलं तर आणि आज इथं ओपन देखील इथं यामधील का दोन्ही धरायला लागणार आहेत. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवलं की हे एक फरक आणि सहा सात बेरीज यांचा फरक सहा, तर ओपन सहा हे मी दाखवलं. त्यानंतर हा नऊ फरक नऊ बेरीज यांचा फरक दहा, तर हा दशा ओपन मी दाखवला. आता हे तर सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथं शेवट केलं ते दोन फरक चार बेरीज यांचा फरक दोन, तर हा ओपन दोन, ह्या पद्धतीने मी ही लाईन दाखवलं तुम्हाला. पण ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय चाललंय बघा मित्रांनो. आता हे क्रॉसवर आपल्याला सरकत यायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्या आधी इथं जोड चालत्या कुठली, अडुसष्ट झाल्यानंतर जोड चालत्या झिरो चारची मित्रांनो. तर हे बेरीज आहे चार आणि डोकीवरचा ओपन आहे सहा. हा सहा चारचा फरक चालतोय आठ मित्रांनो, सहा चारचा फरक चालतोय आठ. म्हणून लक्ष देऊन बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने चालू आहे. सहा चारचा फरक चालतोय आठ, तर हे चार बेरीज आणि दोन फरक, चार दोनचा फरक चालतोय आठ. आता हे झालं. ह्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला क्रॉसला सरकत यायचं आहे कुठं, हे इथं ह्याच्या आधीची जोड आपण हे झिरो चार धरले, तर हे छक्का ओपन एक बेरीज यांचा फरक चालतोय पाच, सहा ओपन एक बेरीज यांचा फरक चालतोय पाच, म्हणून हे चार बेरीज दोन फरक यांचा फरक आठ चालल्यानंतर हे एक बेरीज आणि सहा फरक यांचा फरक चालतोय पाच. तर हे पाच फरकानंतर हा दशा ओपन दहा बेरीज यांचा फरक चालतोय दहा, तर हे सहा बेरीज सहा फरक यांचा फरक चालतोय दहा. यानंतर हा तिरी ओपन तीन बेरीज याचा फरक चालतोय दहा, तर हा नऊ बेरीज नऊ फरक यांचा फरक चालला दहा. याच्यानंतर हा दशा ओपन आणि चार बेरीज दहा चारचा फरक काय चालला मित्रांनो, चार चालला, तर हे सात बेरीज आणि एक फरक यांचा फरक हा चारच चालला. हे आता दाखवण्यासाठी तुम्हाला इथं हे चाललं मित्रांनो चार फरक. पण एक गोष्ट लक्षात ठेवून घ्या मित्रांनो, हे एक बेरीज आणि सहा फरक, आता हे लाईन मी सोडतोय कुठलं, चार बेरीज दोन फरक यांचा हा ट्रिक एक मी इथं वगळतोय. एक बेरीज सहा फरक यांचा पाच फरक म्हणताना हा पंजा ओपन आला, एक बेरीज सहा फरक यांचा फरक पाच म्हणताना हा पाच ओपन चालला, हा सहा बेरीज सहा फरक यांचा फरक दहा म्हणताना हा ओपन दहा चालला, नऊ बेरीज नऊ फरक यांचा फरक दहा म्हणताना हा ओपन दहा चालला. तर हे सात बेरीज एक फरक यांचा फरक चार, तर इथं चौका ओपन चालायला पाहिजे होता का नाही मित्रांनो, तर हा चालला नाही, म्हणून इथं चार फरकाऐवजी हे उलटं चालू आहे मित्रांनो. हे सहा फरकाला छक्का ओपन, तर हे चार राऊंड इथं तो कट करणार, कुठलं, हे एक फरक सात बेरीज यांचा फरक सहापासून हे स्टार्ट जे झालंय हे चार राऊंड इथं तो कंप्लीट करणार.
हा सहा फरक एक बेरीज यांचा फरक पाच चालला तर पंजा ओपनला इथं बंद करणार. आणि दोन फरक चार बेरीज यांचा फरक दोन आहे की नाही, हे दोन फरकाचा दुरी ओपन तो इथं देणार नाही मित्रांनो, इथं ओपन ठेवणार तो अठ्ठाच. का तर ह्या अठ्ठ्यासाठी चौथ्या राऊंडमध्येच बघा आता इथं सरळ सरळच आहे, दशा ओपन दशा ओपन पंजा ओपन अठ्ठा ओपन, हे दशा ओपन दशा ओपन पंजा ओपन आणि अठ्ठा ओपन हे तर सरळ सरळ दाखवतोयच. पण याच्या व्यतिरिक्त बघा हे दहा फरक चार फरक तीन फरक आणि पाच फरक हे जे चाललंय हे दहा फरक, तर हे दहा बेरीज आणि दशा ओपन यांचा फरक चालतोय दहाच मित्रांनो. दहा फरकानंतर हा फरक चालतोय चार, तर याच्यानंतर हे सहा बेरीज आणि दशा ओपन यांचा फरक चालतोय चार, चार फरकानंतर हा तीन फरक आहे, तर हे दोन बेरीज आणि पंजा ओपन यांचा फरक चालतोय तीन, तर तीन फरकानंतर हा फरक चाललाय पाच, तर हे तीन बेरीज आणि येणारा ओपन यांच्यामधला फरक हा पाच चालण्यासाठी तर सिंगल अठ्ठा ओपन प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. हे तर झालं मित्रांनो. पण आता जसं मी तुम्हाला आता इथं अठ्ठ्या ओपनसाठी पाचव्या राऊंडमध्ये इथून पाचव्या राऊंडमध्ये अठ्ठा ओपन पण दाखवले आणि दुरी ओपन पण दाखवले. आता त्यानुसार इथं फरक बघा का कोणत्या पद्धतीने यायला लागल्यात. ज्या वेळेला हा छक्का ओपन, मी आता लाईन रिपीट करत नाही मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला दाखवतोय. तर हा सहा ओपन येणार आहे, तर तिसऱ्या आठवड्यात हे बेरीज आठ आणि फरक नऊ, आठ नऊचा फरक हा एक चालतोय. एक का चालतोय मित्रांनो, तर हा ओपन सहा आहे, तर सहा कट एक म्हणून हे आठ बेरीज नऊ फरक यांचा फरक एक चालतोय. त्यानंतर हा दहा ओपन आहे, दहा दहा कट पाच, तर नऊ बेरीज चार फरक यांचा फरक पाच चालतोय. तर हे दहा ओपन दहा कट पाच, तर हे एक बेरीज सहा फरक यांचा फरक पाचच चालला. तर हा पाच ओपन आहे, तर पाच कट दहा, तर हे चार बेरीज चार फरक यांचा फरक दहाच चालला. आता यानुसार कंटिन्युएशनमध्ये जर धरायचं झालं तर आपण ओपन दोन आहे, दुरी ओपन दोन कट सात फरक चालायला पाहिजे. कशामध्ये, तर हा सहा बेरीज आणि येणारा फरक, येणारा फरक जर तीनचा ठेवला तर हे सहा आणि तीन ह्यांच्यामधला फरक सात कट दुरी ओपन चालेल मित्रांनो. आणि समजा जर आठ ओपन ठेवलं तर आठ कट तीन, तर हे सहा बेरीज आणि नऊ फरक यांच्यामधला फरक हा तीन चालेल मित्रांनो. तर बघा इथं आता कोणत्या पद्धतीनं धरायचं आहे आपल्याला, दोन्ही फरक तर धरून चालावं लागणार आहे. कोणतं, एक फरक तीनचा आणि एक फरक नऊचा, पण नऊ बरोबर चार फरक देखील आपल्याला इथं धरून जायचं आहे मित्रांनो. कारण का आता इथं दाखवण्यासाठी खूप काही आहे मित्रांनो, मी डायरेक्ट तुम्हाला जोड्या सेट करून देऊ शकलो असतो, पण आता ते समजावून सांगणं देखील त्या पद्धतीनं गरजेचं पडतंय, कारण सध्या पासिंग आपलं व्यवस्थित होत नाही आहे, अंक जास्त होत आहेत, खेळ देत असताना देखील खेळ कमी करावं म्हणतो, पण ह्या पद्धतीनं लाईन ट्रिक असल्यामुळे मित्रांनो खेळ हा वाढवून द्यावा लागतोय. तर बघा आणखीन एक काय चाललं इथं, हा आठ फरक, दहा फरक, एक फरक आणि चार फरक, हे चार राऊंड तर आता कंप्लीट आहेत मित्रांनो. हे चार राऊंड कुठं कंप्लीट रिझन बाहेर पडले, हा आठ फरक तर पंजा ओपन तीन बेरीज यांचा फरक आठ चालतोय.
आठ फरकानंतर हा दहा फरक आहे, तर हा चौका क्लोज चार बेरीज यांचा फरक दहा चालला आहे. दहा फरकानंतर एक फरक, तर हा छक्का क्लोज सात बेरीज यांचा फरक एकच चालला आहे. आणि एक फरकानंतर चार फरक, तर हा नववा क्लोज आणि तीन बेरीज यांचा फरक हा चार चालून आता तयार आहे तयार आहे मित्रांनो. चौथ्या राऊंडमध्ये ही ट्रिक चालू आहे. आता कंटिन्युएशनमध्ये जर धरायचं झालं तर सहा फरक, सहा फरक म्हणताना येणारा क्लोज आणि हा बेरीज यांच्यामधला फरक हा सहा चालण्यासाठी इथं क्लोज चालतोय दुरी मित्रांनो. पण हे दुरी मी धरणार नाही आहे, इथं धरणार नाही आहे म्हटल्यानंतर कसं आहे, आता इथं फरक धरायला लागलो त्याच्यामुळे आपल्याला ओपन ते दोन्ही सेम आणि अपोजिटमध्ये द्यावंच लागणार आहे. त्याच्यामुळे हे दुरी देखील क्लोज इथं राहणार आहे मित्रांनो आपलं जोडीमध्ये. तर बघा, ज्यावेळेला हा पाच ओपन तीन बेरीज यांचा फरक आठ चालतोय त्यावेळेला हा चौका क्लोज आणि चार फरक यांची बेरीज आठ चालत्या. चार फरक धरा किंवा चार बेरीज धरा, मी आता इथं फरक धरून जातोय. पाच बेरीज पंजा क्लोज तीन बेरीज यांचा फरक आठ, तर चौका क्लोज चार फरक यांची बेरीज आठ चालत्या. चौका क्लोज चार बेरीज यांचा फरक दहा चालला तर हा चौका क्लोज आणि सहा फरक यांची बेरीज दहा चालत्या. हा छक्का क्लोज सात बेरीज यांचा फरक एक चालला तर हा सत्ता क्लोज चार फरक यांची बेरीज एक चालत्या. आणि नववा क्लोज तीन बेरीज यांचा फरक चार चालला तर हा पंजा क्लोज आणि येणारा फरक यांची बेरीज ही चार चालण्यासाठी इथं फरक चालायला पाहिजे नऊचा मित्रांनो. फरक हा नऊचा देखील इथं चालायला पाहिजे. त्यामुळे इथं नऊ फरक, आता मी तुम्हाला इथं तीन फरकासाठी अठ्ठा ओपन जर येणार झाला तर आठ कट तीन तर सहा आणि नऊ यांच्यामधला फरक तीन चालण्यासाठी इथं नऊ फरक देखील दाखवलेलं आहे. त्यानुसार जोडी झाली आपली सत्याऐंशी मित्रांनो. ह्या जोडीचीच ही पलटी जोडी येते पाहायला गेलं तर. पण जोड बघा इथं टेबलमध्ये आता खूप काही आहे. आता इथं छक्का ओपन देखील आहे, पण तो सातव्या राऊंडमध्ये आहे. आता ते सगळं काही दाखवत बसणं म्हणजे चुकीचं वाटतंय मला मित्रांनो. जे गरजेचं असते ते तेवढंच मी दाखवतो आणि टेबल ट्रिकला बंद करतो, कारण टेबल ट्रिकला कसं आहे दहाच्या दहा अंक चालतात. आता मेन लाईन ट्रिक दाखवतोय बघा मी तुम्हाला. आता हे आता हे सत्ता ओपनवर दोन फरक चालतोय. लाईन ट्रिक दाखवलेलंच आहेत मित्रांनो, लक्ष ठेवून बघा तुम्ही. त्यानंतर हा तिरी ओपनवर पाच फरक चालतोय आणि त्यानंतर हा नववा ओपनवर आठ फरक. जोड्या ह्या शिकवणीमध्ये चाललेल्या आहेत मित्रांनो, एक्सप्लेन करत बसत नाही, डायरेक्ट दाखवतोय. ही जोड बुधवारी चालल्यानंतर तिसऱ्या आठवड्यात बुधवारीच एका ओपन एक फरक चालते. आता इथे ही मधली जोड देखील चाललेली आहे दुसऱ्या आठवड्यात. हे सत्ता ओपनवर दोन फरक चाललं तर हे बुधवारीच नववा ओपनवर सहा फरक, हे दुसऱ्या आठवड्यात नऊ आणि तीन बारा दुरी ओपनवर सात फरक, दोन आणि तीन पंजा ओपनवर आठ फरक ह्या जोड्या चाललेल्या आहेत. ह्याच्यानंतर हे बारा जोड एका ओपन एक फरक, दुरी ओपन दोन फरक आणि यानंतर हे तिरी ओपन तीन फरकाची जोडी चालत्या. हा एका ओपन म्हणताना एक बेरीज जर या मार्केटला चालला तर हा चौऱ्याहत्तर जोड चालतोय. हा दुरी ओपन दोन बेरीज जोड जर चालला, दोन बेरीज जर रिलीज केला तर ही पंच्याहत्तर जोड चालत्या. आणि हा तिरी ओपन तीन बेरीज जर या मार्केटला रिलीज केला तर हे शहात्तर जोड, पंच्याहत्तर जोड आणि चौऱ्याहत्तर जोड हे चाललं मित्रांनो. तर याच्यानंतर हा दुरी ओपन चालतोय, जोड चालत्या एकवीसची. त्यानंतर याच्याच क्रॉसला दोन आणि तीन पंजा ओपन चालतोय, जोड चालतोय एक्कावन्नचा. आणि याच्याच क्रॉसला पाच आणि तीन अठ्ठा ओपन चालायला पाहिजे, जोड चालायला पाहिजे एक्क्याऐंशी मित्रांनो. आता तीन फरक देखील मी इथं दाखवलेलं आहे तुम्हाला. तीन फरकासाठी दुरी ओपनवर तीन फरक म्हणजे पंचवीस जोडी ती दाखवलेला आहे. दुरी ओपन जर चालला तर दोन कट हे सात फरक चालण्यासाठी तर तीन फरक म्हणजे ही पंचवीसची जोडी यानुसार मी दाखवलेला आहे. पण ओपन जरी सोडलं तरी देखील हे फरक हे आपल्याला धरावं लागणार आहे. तीन फरकासाठी इथं हे अठ्ठा ओपनवर तीन फरक, एक लाईन कट करून एक लाईन तो फिरवून धरत आहे, त्यामुळे इथं तीन फरक आणि अठ्ठा ओपन यानुसार ही जोडी चालत्या एक्क्याऐंशी मित्रांनो. पण आपल्याला एक्क्याऐंशी जोड मेन करायचं नाही आहे, मेन जोड करायची आहे ती आपल्याला ब्याऐंशी सत्याऐंशी मेन जोड ठेवायचा आहे मित्रांनो. नऊ फरकासाठी इथं सत्याऐंशी जोड हे मेन राहिलाच. तर यासाठी हे ओपन पॅनेल बघा दोनशे तीनशे नव्वद चालतंय, दोनशे तीस चालतंय आणि आता इथं पॅनेल यायला पाहिजे एकशे सत्तर मित्रांनो. आता इथं मी आज थोडं गडबडीनंच आता व्हिडिओमध्ये थोडं थोडं तुम्हाला ऐकू आलं असेल, व्हिडिओ मी आता इथं बंद करतोय, गडबडीनं दाखवलेला आहे मित्रांनो लाईन ट्रिक, कारण जरा वांदा चालू आहे इथं. ठीक आहे, ओके.